बुलढाण्यात ठाकरेंच्या शिवसेनेकडून maharashtra सरकारमधील मंत्र्यांचे राजीनामे घेण्यात यावे या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांसाठी एक आगळं वेगळं आंदोलन करण्यात आलं. यामध्ये आमदार संजय गायकवाड यांनी हॉटेलच्या कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचं कार्यकर्त्यांकडून प्रात्यक्षिक करण्यात आलं.
आज जे काही महायुतीचे मंत्री आणि लोकप्रतिनिधी सत्तेमध्ये जी लोक आहेत ती ज्या पद्धतीने वागतायत, कोणाच्या नावाने डान्स बार आहेत, कोणी त्या ठिकाणी पैशांच्या बॅगा घेऊन बसलाय, कोणी अघोरी विद्या जादूटोणा करताय आणि कोणी त्या ठिकाणी सामान्य लोकांवर हात उचलताय, मारहाण करताय, स्टंटबाजी करताय. अशा प्रकारचं जे काही चित्र आहे अवघ्या maharashtraमध्ये आज यांनी हे तयार करून ठेवलंय. आज maharashtraतला शेतकरी हवालदिल आहे. अनेक ठिकाणी अतिवृष्टी आहे, काही ठिकाणी पाऊस नाहीये, अनेक ठिकाणी राज्यामध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव झालाय, ज्यामुळे आज शेतकरी अडचणीत सापडलाय. त्या शेतकऱ्यांचं, सर्वसामान्य माणसाचं, महिलांच्या सुरक्षेचं काहीही घेणं देणं या सरकारला नाही. हे स्वतःच्या सत्तेच्या मस्तीमध्ये मशगूल आहेत. या सरकारने झोपेचं सोंग घेतलंय, त्याच्यामुळे त्यांना जाग येण्याचा प्रश्नच नाही. किमान मुख्यमंत्र्यांनी हतबलता सोडून या मंत्र्यांना तर कुठलीही नैतिकता राहिलेली नाही. नैतिकता असती तर यांनी राजीनामे दिले असते, पण किमान आता मुख्यमंत्र्यांनी तरी हतबलता सोडून या मंत्र्यांचे राजीनामे घेतले पाहिजे.
संपूर्ण बुलढाणा जिल्हा शिवसेनेची ही मागणी आहे की हे जे 4 भ्रष्ट मंत्री आहे या मंत्र्याचे ताबडतोब मुख्यमंत्र्यांनी राजीनामे घ्यावे. त्यात भरतशेठ गोगावले, योगेश कदम, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, संजय शिरसाट या चारही मंत्र्याचे ताबडतोब राजीनामे झाले पाहिजेत. या संपूर्ण maharashtraतल्या शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजेत, पीक विम्याचे पैसे त्वरित मिळाले पाहिजेत, लाडक्या बहिणींना 2100 रुपयाचा हप्ता देऊ त्यांनी कबूल केला तर तो मिळाला पाहिजेत. या संपूर्ण मागण्या पूर्ण झाल्याशिवाय बुलढाणा जिल्हा शिवसेना शांत बसणार नाही. सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी जिल्ह्याच्या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे.